युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यासाठी तुकाराम बाबांनी मांडला कृष्णा माईच्या घाटावर ठाण. घाटावर परवानगी नाकारली, स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू. राज्यभरातील 1000हून अधिक पदाधिकारी आंदोलनात सहभागी. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, युवा प्रशिक्षणार्थींचे लढवय्ये नेते हभप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथील महापुरुषांना अभिवादन करत श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषण केले. घाटावर उपोषण करण्यास राजेंनी परवानगी न दिल्याने रात्री उशिरा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो प्रशिक्षणार्थींनी स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना अर्थात लाडक्या भावाला राज्य शासनाने सेवेत वाढ न करता त्यांना घरचा रस्ता दाखवल्याने लाखो प्रशिक्षणार्थींवर बेरोजगारांची कुऱ्हाड कोसळली आहे. या युवा प्रशिक्षणार्थींच्या रास्त मागण्यासाठी तुकाराम बाबा यांनी सांगलीमध्ये धरणे आंदोलन केले. संपूर्ण राज्याचा दौरा करत युवा प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात मुंबईच्या आझाद मैदानावर 10,000हून अधिक प्रशिक्षणार्थींना सोबत घेत छत्री आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतले. शासनाने सकारात्मक विचार न केल्याने 1 ऑगस्ट रोजी सांगलीतील कृष्णामाईच्या घाटावर आमरण उपोषणास प्रारंभ केला. या उपोषणाला राज्यातील युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष निलेश वसावे, रायगडचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश पवार, अकोल्याचे जिल्हाध्यक्ष पवन भड, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष शरद कांबळे, गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष दशरथ कोवे, हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष भगवा कबाडी, चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष राहुल निमजे, वाशिमचे जिल्हाध्यक्ष नितीन चगदळ, नाशिकचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सुनील उकरडे, सांगलीचे जिल्हाध्यक्ष तन्वीर पिंजारी, पुण्याचे जिल्हाध्यक्ष विवेक मोरे, लातूरचे निलेश कांबळे, अमरावतीचे भारती जाधव, साताऱ्याचे सूरज सर, परभणीचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग मोरे, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष दीपक एडे, संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष बळवंत हुड, बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष मंगेश भगत, नांदेडचे जिल्हाध्यक्ष संतोष तेलंग, बीडचे जिल्हाध्यक्ष सोपांत संत, जालन्याचे जिल्हाध्यक्ष विश्वजित फुपाटे यांच्यासह युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागण्या मान्य करण्याच्या घोषणा आंदोलनकर्ते देत होते. तुकाराम बाबांच्या या लढ्याला प्रशिक्षणार्थी यांनी मोठे बळ दिले. पोलिसांनी विनंती केल्यानंतर बाबांनी उपोषणाचे स्थळ बदलले. कृष्णामाईपासून स्टेशन चौकापर्यंत शिस्तीत निघालेल्या युवा प्रशिक्षणार्थींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उपोषणावर बाबा ठाम. प्रशासनाने उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु तुकाराम बाबा यांनी मागण्यांचा सकारात्मक निर्णय घ्या, मगच उपोषण मागे घेण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. हजारो उपस्थित प्रशिक्षणार्थी यांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत उपोषणास्थळी ठाम मांडून बसले होते. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्याशी थेट चर्चा झाली पाहिजे. पर्याय म्हणून दुसरी कोणतीही व्यक्ती नको. प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत शासकीय आस्थापनेमध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करण्यात यावा.
रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरण्यात यावे. 11 महिन्यानंतर पुढे काय, या प्रश्नाचं उत्तर हवे. प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर देखील प्रशिक्षणार्थ्यांचे भवितव्य स्पष्ट केले जावे. भविष्यकालीन रोजगाराबाबत ठोस निर्णय घ्यावा, अशी मागणी तुकाराम बाबा यांनी केली आहे.
11 महिने संपले सर. आता पुढं काय आहे, त्याचा मुद्दा आहे. तुम्ही काय म्हणणार की आम्ही वरती पाठवून देतो, पण आतापर्यंत मी आतापर्यंत तुमच्या डिपार्टमेंटला असेल, आपल्या इकडे नव्हे, पूर्ण 36 जिल्ह्यातला विषय आहे. अनेक मुलांचा पगार किती जणांचा झालाय सांगा. हात वरती करून, हात वरती करून सांगा, हात वरती करून सांगा, पगार किती लोकांचा झालाय? पगार झालाय का? ऐका, एक एक मिनिट, एक मिनिट. हो का, हे माणूस ऍक्सिडेंट झालाय. दादा, जरा तुम्ही उठा. हो दादा, जरा तुम्ही
गोटे सर, गोटे सर.
एक मिनिट बघा सर, जरा ऐका ना, उठा. उठायला सुद्धा येत नाही साहेब. गोटे साहेब कुठे आहेत? गोटे साहेब, मी आपल्याला काय म्हणणं आहे की ह्या लोकांची परिस्थिती साहेब एवढी मोठी श्रीमंत नाही आहे. विषय कसं आहे की तुमच्याकडे आम्ही निवेदन देतो, 100% देतो आणि उपोषण आम्हाला तुम्हाला सरकारला त्रास देणे नाही आहे, पण आम्ही तुम्हाला उपोषण पण देतो, आम्ही तुम्हाला पत्र पण देतो, पण पण तुम्ही आम्हाला हे काम अशा पद्धतीने होतंय याचा ठोस निर्णय नाही आहे. आम्हाला काय म्हणायचं आहे की आमचं संपल्यात 11 महिने, आमचं पुढं काय हा प्रश्न आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांचा पगार नाही. सांगली जिल्ह्यातला पगार झालाय का? अजून आस्थापना लोक पगार नाही साहेब. मग मला सांगा, 6,000 पगार आहे. हे कुठल्या गावात आले दादा? गाव तुमचं कुठलं?
नंदुरबार, 800 किलोमीटर आहे.
दादा, तुम्ही कुठल्या गावात आले? किती किलोमीटर आहे?
सर, 3 दिवस लागतात. नागपूरला जातो.
ताई, तुम्ही कुठं आले?
चंद्रपूर.
ताई, तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले साहेब? बघा, 6,000, 8,000 आणि 10,000. साहेब, कंडिशन फार बिकट आहे. माझ्या आपल्याला विनंती आहे, आमची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवा. ह्या सगळ्यांचा पगार उद्याच्या उद्या निघाला पाहिजे. पहिली गोष्ट, सकाळी 11 वाजेपर्यंत आयुक्त साहेबांसंग डायरेक्ट झाले बोलणं माझं, झालं बोलणं झाले आयुक्त साहेबांसंग. जे आता नवीन आयुक्त साहेब आहेत, त्यांचं पण बोलणं झालंय. या सगळ्यांचा पगार उद्यापासून निघू द्या. परत दुसरी गोष्ट, आमची मंत्रिमंडळ संघ आमची बैठक उद्या. काही अडचण नाही, आम्ही सरकारला त्रास देत नाही. प्रशासकांना विश्वासमध्ये घेऊन आम्ही वाटचाल करतोय. आम्हाला काही विरोधात जायचं नाही. आणि साहेब कुठं बसा म्हणतो तिथं बसतो, झोपा म्हणतो झोपतो, खात मात्र नाही.
ज्या धोरणात बाब आहेत त्या आपल्याकडनं जी मी आहे ती निवेदन घेऊन वरती पाठवतो सर. धन्यवाद.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.